अक्कलकोट रोडवर पुन्हा एक भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. चारचाकी वाहन क्रमांक MH 14 DN 6248 वाहनाच्या धडकेत दुचाकी क्रमांक MH 13 BY 0648 वरील एका 55 वर्षीय वृद्धाचा जागीच मृत्यू झाला आहे. श्रीनिवास लिंगप्पा बासाबत्तीन, वय वर्ष 55, राहणार प्रियदर्शनी नगर, विडी घरकुल, सोलापूर असे मृत्यू पावलेल्या वृद्धाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले व मृतदेह लादेन यांच्या मदतीने सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले.
काल 10:30 सकाळी या संदर्भामध्ये इथं अपघात घडलेला आहे. या संदर्भात आमच्या भागातील तमाम या भागातील नागरिकांनी त्यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली होती की या भागातील इथं उड्डाणपूल झालं पाहिजे किंवा येथील काय जे समस्या असतील याला प्रशासनाने दखल घेतली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. गेल्या या रोड सुरुवातीपासून आमची मागणी आहे की इथं समोर गेल्यावर SVC शाळा या भागातील तमाम 2000 ते 5000 विद्यार्थी शिकत असते, त्यांच्याही जीवाची कुठंतरी त्यांना कुठंतरी नाही काही नाही झालं पाहिजे, ही आमची पहिल्यापासून प्रमुख मागणी आहे. पण त्या संदर्भात आम्ही वारंवार प्रशासनाला मागणी केलेली आहे, पण प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. आमची काल 11 वाजता अत्यंत ज्या आमच्या महिला ज्यांची हत्या झाली का म्हणजे काल दुर्घटनामध्ये त्यांची मृत्युमुखी पडले, या संदर्भात आमची मागणी एकच आहे की या सूतमिल ब्रिजला एक पूल दिलं पाहिजे आणि एक उड्डाण ब्रिज दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि याला प्रशासनाने तात्काळ दखल घेतलं पाहिजे. आणि उद्या या संपूर्ण सूतमिल परिसर असेल, या संगमेश्वर नगर असेल किंवा समाधान नगर, राजूनगर, कल्पन नगर, किसान नगर, मल्लिकार्जुन नगर या भागातील तमाम नागरिकांना घेऊन सकाळी 12 वाजता हा नॅशनल हायवे जे अक्कलकोट ते सोलापूर ते रस्ता रोका आहे, ते आम्ही उद्या सकाळी 12 वाजता मागणी केलेली आहे. त्याला प्रशासनाने सहकार्य दिलं तरी आम्ही रस्ता रोको करणार आहे आणि नाही दिलं तरी आम्ही रस्ता रोको करणार आहे. कारण हा विषय आमच्या भागातल्या तमाम युवकांचा असेल, माता भगिनींचा असेल किंवा युवकांच्या येणाऱ्या पिढींचा असेल, हा मृत्युमुखी जर पडलं तर त्याला जबाबदार कोण? हा प्रशासनाला आमच्या प्रश्नासाठी उद्याचं या संपूर्ण 12 वाजता तमाम माझ्या भागातील माता असतील, भगिनी असतील, युवक असतील किंवा तमाम या भागातील सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा राज्यकर्ते असतील, या सगळ्यांना घेऊन हा रस्ता रोको उद्या पार पडणार आहे. यामध्ये जोही कायदा आमचं जर आव्हान स्वीकारलं तर कायद्याने येऊ, जर कायद्याने जर आम्हाला जर कायदा हातात घेण्याचा जर भाग पडत असेल तर कायदा हातात घेऊन उत्तर देऊ. कारण हा विषय माझ्या भागातल्या तमाम युवकांचा, माता भगिनी.
असलं भयानक अपघात झालं. तिचे कलिजे ना कलिजे ते हर पोटामधलं स्पेअरपार्ट सुद्धा हे सगळं पूर्ण बाहेर हृदय पडलं. आज आमच्या आई बहिणी जे संगमेश्वर नगर परिसराचं, जे समाधान नगर परिसराचं, जे मल्लिकार्जुन परिसराचे, ते ॲक्च्युली आमचे लेकरं शाळेला सोडायला जातात, ते ॲक्च्युली शाळेला सुद्धा सोडायला जाईना, आमचे लेकरं सुद्धा शाळेला सुद्धा जाईना. असला भयानक अपघात झाला. ते झाल्या झाल्यावर आता सध्याला एक अपघात झाला. आज ते पण अपघात असं झालं, ते आमच्या मानवजात आहे ना, आम्ही मानवजात नाही आमच्या एरियातले लोक, असं जनावरं झालेत का, जनावरांना निपत्र झालो का? आता एकाचा आता अपघात झाला, ते तिचं पाय वेगळं, हात वेगळं, आता पण तसलं डेंजर अपघात झाला. या अपघात आम्ही कितीपर्यंत सहन करणार? अजून आम्ही किती लोक मरणार? आमचे मानवजात किती मरणार? याचं प्रशासन डोळे उघडू दे की कितीदा. आता आमचे लोक सगळे राजकीय पक्षाचे पोरं, आमचे युवा पिढी आहे, ते आपला गणेश माळी आहे, इना आहेत, आपले सगळेजण खटपट किती वाईट उद्या लागलेत. मग प्रशासनाचं डोळं अजिबात उघडी ना. आमचे आमदार असो या खासदार असो, ते सगळेजण आम्हाला आम्ही इथनं आज उद्या 11 वाजता आमचं काय तर आम्हाला निरोप दिले आहे. आम्ही 11 वाजता उद्या पूर्ण आमच्या संगमेश्वर नगर परिषद असू दे, मल्लिकार्जुन नगर, समाधान नगर, मणिधारा हे परिसर सगळे आमच्या आई बहिणी, आमच्या शाळेचे विद्यार्थी सहित इथे येऊन रोडवरती आंदोलन करणार आहेत. आम्ही आंदोलनाला आम्ही मागं सरकणार नाही. का म्हणलं तर आम्हाला हे कुठं तर आमचा जीव आमचं वाचायला पाहिजे. का म्हणलं तर आमचं मुलं गेलेले आहेत बाहेर, आमची आई गेलेली आहे बाहेर, आमची बहीण गेलेली आहे. आमची बहीण आमच्या घरी येणार आहे का नाही येणार आम्हाला माहीतच नाही आहे. का म्हणलं तर रस्त्यामध्ये तिचा कधी अपघात होईल, कधी घात होईल, काय हे कळणार नाही. हा यांचा वेग 120-80 स्पीडनं ही गाड्या लोक हाणत आहेत. हा पहिलं हे रहदारी नव्हती आमच्या रोडला, हा रहदारी असलं झाली. पुन्हा हडपसर कसं असतं ना, पिंपरी चिंचवड असतं ना, तसं हे रहदारी असली झालेली आहे. आता पुन्हा हडपसरला तुम्ही उड्डाणपूल कसं केलं? पाणी टाकी ते कुंभारीपर्यंत आम्हाला विनंती आहे, तुम्ही उड्डाणपूल करा, नाहीतर आमचे खालचे बोगदे तर बनवून द्या आम्हाला. हे आम्हाला तुम्हाला कळकळी ती प्रशासनाला डोळे, प्रशासन तुम्ही डोळे उघडा. का म्हणलं तर किती अपघात व्हायचं की आम्ही किती सहन करायचं, आमच्या डोळ्यात किती अश्रू आणायचं आम्ही. हा येत मी तुम्हाला सांगतो विनंती, आम्ही सगळं सर्व पक्ष मिळून उद्या 11 वाजता आम्ही रोडवरती आंदोलन करणार आहोत.
आता थोड्या वेळापूर्वी पुन्हा एका माणसाचा जीव गेलेला आहे. कालच एक घटना घडली होती, त्या घटनेला अजून 24 तास उरकले नाहीत. आम्ही कालच जे आहेत ना मीडियातर्फे प्रशासनाला विनंती केली होती की या बाबतीला तुम्ही दखल घ्या, कारण की वर्षामध्ये 10 ते 12 असे अपघात इथं होत असतात. याला आम्ही वारंवार आयुक्तांना पण निवेदन दिलं याच्या अगोदर लोकप्रतिनिधी घेऊन आमच्या, तर त्या आयुक्ताला त्या निवेदनाला कोणी असं आम्हाला मान दिलेलं नाही आहे असं आम्हाला वाटत आहे. 24 तास झाले नाही कालची घटना होऊन, आता सध्याला ताबडतोब अजून एक घटना घडली आणि माणसाने जागेवर जीव सोडलेला आहे.
अशी भयानक इथे ॲक्सिडेंट होत आहेत की ते ॲक्सिडेंट बघायला पण माणसांचं जीव हे कलिजा थरथर करू लागले. याला तुम्हाला आम्ही सगळ्या प्रशासनाला आम्ही हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतोय, आमच्या विनंतीचा मान राखा, नाहीतर आमची सहनशीलता संपेल आणि ज्यापुढे जे काही होईल त्याला तुम्ही स्वतः जबाबदार राहणार आहे. कारण की इथं एक नाही, दोन नाही, इथं 5 नागरी वसाहती आहेत, मोठमोठे नागरी वसाहती आहेत आणि 4 ते 5 हजार लोकसंख्येच्या, 4 ते 5 हजार संख्येच्या शाळा आहेत, विद्यार्थ्यांची शाळा आहे, लहान लहान विद्यार्थ्यांची शाळा आहे. आम्ही तुम्हाला वारंवार विनंती करतो. आता माझ्या मोठ्यांनी तर बोललेलं आहे, मी पुढं काही जास्त बोलणार नाही. फक्त माझी मागणी एवढीच आहे आमच्या सगळ्यांची की इथं तुम्ही एक दादर किंवा एक उड्डाणपूल हे आम्हाला करून द्यावे, नाहीतर आम्ही जे आहे ना उद्या इथं सोलापूर अक्कलकोट रोड जे हायवे आहे ते हायवे आम्ही बंद करून टाकणार.